Hello hello, चला, राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस येत आहे. सर्व आवाज येतोय? आलेल्या लोकांनी कन्फर्म करा please. Thank you, thank you. Iron Man आलेले आहेत. Thank you, thank you. Hello hello hello, good evening, good evening. Yes yes yes, thank you. चला, आले का लोक? Yes, thank you. चला, राज्यसेवा मुख्य परीक्षेच्या दोन हजार चोवीसच्या याला आता काही जे जागांचं डिस्कशन चालू होतं ते आता थांबलेलं आहे. आयोगाने शुद्धीपत्र काढलंय आणि आता यामध्ये आपण पडायचं नाही असं सांगितलेलं दिसतंय. ठीक आहे, तर yes yes yes, Neelam ma'am आलेले आहेत. Yes, after long time. Yes, I am after long time. चला, आलेले लोक पटापट सगळ्यांनी अटेंडन्स लावायची आहे. व्हिडिओला लाईक बटन दाबायचं आहे. व्हिडिओ कृपया लाईक करा. Working, I am eagerly waiting for result because I wanted medical leave for preparation. Rohan, result लागेल, म्हणजे आता इथून पुढे शुद्धीपत्रक आलं की रिझल्ट लागणं अपेक्षित होतं आणि मी लोकांना म्हटलं होतं की साधारणपणे आपल्या वीस तारखेच्या पुढे रिझल्ट लागणं अपेक्षित आहे, तर तिथपर्यंत आलोय आपण. ठीक आहे, सो इथून पुढे काय असेल तर ते आपण जे काही इथून पुढे शेड्यूल आहे त्याच्याविषयी आपण बोलणार आहोत. थोडी अनिश्चितता आहे, रिझल्ट लागत नव्हता किंवा आता कंबाईनचा रिझल्ट लागत नाही आहे किंवा कंबाईनचे आन्सर की आलेले आहे आणि त्याच्यानंतर मग किती कट ऑफ लागेल याचं काही कळत नाही आहे. तर या अनिश्चिततेबद्दल थोडक्यात मी बोलणार आहे, जास्त वेळ घेणार नाही. येस, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. Yes, thank you, thank you, thank you.
रोहन ठीक आहे, चला चला आलेल्या लोकांनी लाईक बटन दाबायचं आहे. पुढच्या पंधराच मिनिटामध्ये तुमचा जास्त वेळ न घेता या शेड्यूलला आपण सुरुवात करतोय, या व्हिडिओला मी सुरुवात करतोय. सर्वात पहिलं जे मुद्दा आहे की आता आयोगाचं शुद्धीपत्रक आलं आणि यामध्ये आयोगाच्या म्हणण्याप्रमाणे की या नागरी सेवा संयुक्त पूर्वपरीक्षा होती, तर याच्यामध्ये टोटल सातशे बहात्तर जागा आणि आपल्या एक्झामच्या अनुषंगाने जर म्हटलं तर आपल्यासाठी सॉरी जे काही ॲड झाल्या तर ते आठशे अठ्ठावीस जागा आणि राज्यसेवेसाठी म्हटलं तर ती जाहिरात पाचशेच्या पलीकडे गेलेली दिसत नाही. ठीक ठीक आहे. तर आता साधारणपणे तुम्हाला अंदाज आहे की आपण कुठपर्यंत पोहोचलोय. आता सगळ्यात मेजर मुद्दा येतोय की आता साधारणपणे जे लोक प्रेडिक्शन करत आहेत ती की साधारणपणे आता कट ऑफ किती असेल, तर मी ज्या लोकांना सुरुवातीपासून सांगत होतो की तुमचा अभ्यास हा कुठेतरी एकशे दहा ते एकशे पंधराच्या दरम्यान असणाऱ्या सर्वांनी मुख्य परीक्षेचा अभ्यास करा, तर ते चालू होतं. तिथे कुठेतरी आपला लागणं कट ऑफ लागणं अपेक्षित आहे. तर असं पकडून चला की या दरम्यानच्या कुठेतरी म्हणजे इथून पासून तर एकशे बारा पासून तर एकशे पंधरा पर्यंत साधारणपणे रेंज असावी कट ऑफची. यापेक्षा पुढे गेला तर थोडासा मला वाटत नाही की आता ये या इथपर्यंत असायला पाहिजे, राईट ना. सो चारशे सत्याहत्तरच्या पलीकडे आपण किंवा पाचशे प्लस वगैरे जाऊ असं म्हणत होतो, तर ते काही झालेलं नाही आहे. नॉलेज अँड एंटरटेनमेंट तुम्ही कट ऑफ विचारत आहात आणि नंतर सांगत पण आहात, thank you very much. पण जे काय आहे ते पुढच्या काही दिवसामध्ये काय किंवा काही पुढच्या काही वेळातच तुम्हाला मिळेल, म्हणजे पुढच्या आज किंवा उद्या किंवा पुढच्या असं पकडून झाला की पुढचे दोन तीन दिवस रिझल्टचे असतील आणि त्या दरम्यानच्या काळामध्ये रिझल्ट लागणं अपेक्षित आहे, राईट. आयोगाने आतापर्यंत का नाही लावला तर इथे शुद्धीपत्रकाची वाट चालू बघत होते आणि त्यामुळे आता तो मार्ग त्यांचा निघालेला आहे किंवा तो मार्ग आता राहिलेला नाही, राईट. तर आता साधारणपणे मला काही मुद्दे सांगायचे आहेत, तुमच्याशी डिस्कस करायचे आहेत. बरेच लोक आता येत आहेत लाईव्हला, तर त्या सर्वांनी कृपया लक्षात घ्या, तुम्ही लोक आलेले लोक चॅनल सबस्क्राईब करत नाहीये आणि लाईक बटन दाबत नाही, तर कृपया लाईक बटन दाबा, ते महत्त्वाचं आहे, राईट. आता जागा वाढतील का, तर आता नाही वाढणार, राईट ना, आता चान्सेस नाही, म्हणजे निग्लिजिबल आहेत, तर आपण ते गृहीत धरणं पण अपेक्षित नाही. कृपया लक्षात घ्या, चोवीस साठी जागा वाढवण्यासाठी जेवढे प्रयत्न चालू होते तेवढेच प्रयत्न ह्या जागा पंचवीस साठी वाढवा या अनुषंगाने सुद्धा प्रयत्न चालू होते. त्यामुळे कोण जिंकलं कोण हारलं याच्यामध्ये आपल्याला पडायचं नाहीये. जे लोक राज्यसेवा मुख्य परीक्षेचा अभ्यास करत आहेत त्यांनी छानपैकी त्याच गोष्टी आपल्याला सुरू ठेवायच्या आहे. एक्झाम पोस्टपोन होईल का, तर मला वाटत नाही, परंतु पुन्हा एकदा जे काही आयोगाचं नोटिफिकेशन येईल त्या सर्व नोटिफिकेशन आपण फॉलो करू. आता सध्या आपण एक्झ वेळ एक्झाम पुढे जाणार नाही असं गृहीत धरून आपण अभ्यास करत आहोत, राईट? ठीक आहे. त्याच्यामुळे कृपया लक्षात घ्या, आत्ता सध्या तुम्ही जे जगत आहात त्याविषयी मला पुढच्या पाच मिनिटांमध्ये बोलायचं आहे. तुम्ही जो विषय जग किंवा तुम्ही जे जगत आहात ते साधारणपणे काय म्हणतो आपण त्याला, आप अनपेक्षित गोष्टी घडत आहेत किंवा अनपेक्षित विचार डोक्यामध्ये येत आहेत, राईट? या पद्धतीने साधारणपणे लोकांचा सिनारिओ आहे. मी जेवढ्यांशी बोलतोय साधारणतः सगळ्यांचा एक आहे की नकारात्मक विचार येत आहेत रिझल्टविषयी. त्याच्यानंतर म्हणजे अभ्यास करता करता काहीतरी लक्ष लागत नाहीये, अभ्यासामध्ये लक्ष लागत नाहीये. तर ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या होत नाहीये. आणि म्हणून मग मला असं वाटलं की जी अनिश्चितता एक्झाममध्ये किंवा या प्रिपरेशनमध्ये आलेली आहे की रिझल्ट कधी येईल किंवा कट ऑफ कधी लागेल, तर याच्यासाठी सगळ्यात पहिला मुद्दा जो सांगतोय मी की आपले टेलिग्राम चॅनल किंवा आपले सोशल मीडिया चॅनल जे आहे ना, जे तुम्हाला इन्फ्लुएन्स करत असतात, तर ते कृपया बंद करून ठेवा. अगदी तुमचा यूट्यूबचा नोटिफिकेशनसुद्धा बंद करून ठेवा, काही प्रॉब्लेम नाही. माझा व्हिडिओ नंतर जरी बघितला तरी चालणार आहे. आलं लक्षात, राईट? लाईव्हच बघायला पाहिजे असंही काही नाही आहे. त्यामुळे कृपया लक्षात घ्या, आत्ता सध्या आजपासून असं पकडा की आजही रिझल्ट लागू शकतो आणि आजपासून आठ दहा दिवसांनी सुद्धा रिझल्ट लागू शकतो, दोन्ही शक्यता आहे. म्हणजे समजा असं पकडून चालला की आजच रिझल्ट लागला तर सगळ्यात सुंदर आहे, परंतु आजपेक्षा वेगळ्या दिवशी रिझल्ट लागला म्हणजे पकडून चालला की इथपासून दहा दिवसांनी रिझल्ट लागला किंवा बारा दिवसांनी रिझल्ट लागला, तर आपल्याला हे दहा बारा दिवस वाया घालवलेले परवडणार आहे का? तर अजिबात नाही परवडणार, राईट? त्याच्यामुळे आपल्याला विचारांना कुठेही बिनकामाच्या विचारांना वेळ द्यायचा नाहीये. तर हे कसं अचीव करणार आहोत तर हे कृपया लक्षात घ्या. हाच सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की हे अचीव कसं करायचं ते आम्हाला कळत नाहीये, कारण की वेळ खूप जातोय. तर सगळ्यात पहिला मुद्दा सांगतो की बाबा काय करा, प्लॅनिंग करा. पण बहुतेक लोक प्लॅनिंग करत असताना मला उद्या हे करायचं उद्या ते करायचं असं करतात. कृपया तुमच्यापैकी हार्डली दोन पाच टक्के दोन ते पाच टक्के, आता हे काही हे नाही, परंतु फार कमी लोक, दोन ते पाच टक्के लोक फक्त काय करतात, रायटिंगमध्ये डेली प्लॅन करतात. जर तुमचा रायटिंगमध्ये डेली प्लॅन असेल, समजा माझा कंबाईनचा अभ्यास चालू आहे तर कंबाईनमध्ये मला फोकस कुठे करायचा आहे, किंवा राज्यसेवेचा चालू आहे तर राज्यसेवेला मला फोकस कुठे करायचा आहे, तर या अनुषंगाने मला विचार करावा लागेल. आणि असा विचार होत असेल तरच तुम्हाला काय फोकस आहे तर हे डेलीचा प्लॅन असायला पाहिजे, राईट ना? डेलीचा प्लॅन असायला पाहिजे. या प्लॅनमध्ये अपेक्षित आहे की तुम्ही सकाळी उठल्यापासून तर रात्री परत झोपेपर्यंत या दैनंदिन जीवनामध्ये काय करणार आहात, लेक्चर करणार आहात, नोट्स काढणार आहात, रिव्हिजन करणार आहात, टेस्ट देणार आहात, या सगळ्या गोष्टींचं नियोजन असायला पाहिजे. अगदी रविवारी ब्रेक घेणार आहात तर ते सुद्धा नियोजन याच्यामध्ये असावं, ही भूमिका कृपया लक्षात घ्या.
Yes yes Krishna Patil, law of attraction success झालं, सत्तर यावे असा विचार केला होता तर सेवन्टी वन पॉईंट आलेले आहेत. सो व्हेरी गुड कृष्णा, छानपैकी सुरू ठेवा अभ्यास आणि आलाच आहात तर लाईक बटन दाबून द्या. ठीक आहे, तर यामध्ये जो मुद्दा मी पुन्हा सांगतो की जे लोक लॉ ऑफ अट्रॅक्शनचा उपयोग करतात त्यांना माहिती ते लिहित आहेत, परंतु जे लोक लॉ ऑफ अट्रॅक्शन करत नाही किंवा इतर काही गोष्टीमध्ये आपण इन्व्हॉल्व आहोत तर ते कृपया लक्षात घ्या, आपला वेळ वाया न घालवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की डेली प्लॅनिंग तुमचं झालं पाहिजे, रायटिंगमध्ये प्लॅनिंग झालं पाहिजे आणि तसं असेल तरच तुम्हाला बिझी राहाल. जेवढं जास्त बिझी राहाल, राईट ना, जेवढं जास्त बिझी राहाल तेवढे बिनकामाचे निगेटिव्ह विचार तुमच्या मनामध्ये येणार नाही. आलं लक्षात, राईट. तर सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो की सर लक्ष लागत नाही तर काय करायचं, राईट ना. मग आता म्हणजे एक्झाम आता आजपासून कट ऑफच्या चर्चा पुन्हा एकदा चालू होतील की आता जागा वाढल्यात किंवा जे काही जागा वाढल्यात तर त्याच्यामध्ये खरंच किती बदल होईल, तर किती काही खूप असा मोठा नंबर नाही वाढलेला आणि त्यामुळे आपण बिझी राहणं is important आणि जेवढं बिझी राहाल तेवढं तुम्हाला नकारात्मक विचार तुमच्याबरोबर येणार नाही, राईट. ठीक आहे, त्यामुळे मी या व्हिडिओमध्ये पर्टिक्युलरली जी अनिश्चितता सांगत आहे त्या अनिश्चिततेमध्ये मला असं वाटतं की दोन अनिश्चितता आपल्या समोर आहे. एक तर राज्यसेवा आणि राज्यसेवा आणि कंबाईनचा अभ्यास करणारे मुलं, राईट ना, कंबाईनचा अभ्यास करणारे मुलं यांना जर आपल्याला फोकस करा, यांनी जर आपापल्या क्षेत्रामध्ये फोकस करायचा आहे मेन्सला, तर त्यांनी रिझल्टचा विचार न करता, म्हणजे राज्यसेवेचा अभ्यास करतोय पण कंबाईन पण होईल असं वाटतंय, राज्यसेवा होईल की नाही असं वाटतंय, अशा लोकांनी कंपल्सरी लक्षात घ्या, अशा सर्व लोकांनी जोपर्यंत राज्यसेवेचा रिझल्ट वेगळा काही लागत नाही तोपर्यंत राज्यसेवा मुख्य परीक्षेचा अभ्यास करा आणि त्याच्यानंतर मग कंबाईनचा छानपैकी प्रिपरेशन करता येईल. परंतु आत्ता सध्या जर आपण राज्यसेवा करत असू तर बिनकामाचं इन बिटवीन कंबाईनकडे वळण्यात काही अर्थ नाही. जोपर्यंत आयोग डिक्लेअर करत नाही तोपर्यंत आयोग आपण ठरवायचं की आपण राज्यसेवेच्या मेन्सला असणार आहोत. त्यामुळे रिझल्ट कधी लागेल, तर हा मुद्दा आहे की राज्यसेवेचा रिझल्ट कधी लागेल, तर हा रिझल्ट जो आहे तो मी तुम्हाला म्हणतो की कदाचित व्हिडिओ बघत असूपर्यंत कदाचित रिझल्ट लागलेला पण असेल, आजही लागेल किंवा आजपासून पकडून चला की आठ ते दहा दिवस उशिरा सुद्धा लागेल. मग हे आठ ते दहा दिवस जर उशिरा निकाल लागला तर मला परवडणार आहे का? नाही परवडणार, अजिबात नाही परवडणार आहे. का? याच्यापेक्षा काही वेगळं करणं, राईट, वेळ वाया घालवणं परवडणार नाही, राईट. आपलं आपलं काम करत राहा, आपले कर्म आपलं करत राहा, बाकीचा विचार करायचा नाही. आणि ते कर्म जे आहे तर ते तुमचा आज सध्याचा अभ्यास आहे, याच्यावर विश्वास ठेवा आणि काम करत राहा, हे कृपया लक्षात घ्या. आणि त्यामुळे जे कसं करायचं आहे तर याला मी म्हटलं की रायटिंगमध्ये तुम्ही डेलीचा प्लॅन तयार करा. आत्तापर्यंत साधारणपणे तुम्ही ज्या अभ्यासामध्ये पोहोचलेले आहात, मग राज्यसेवा किंवा कंबाईनचा मेन्सचा अभ्यास करणारे लोक, कंबाईनचा अभ्यास करणारे लोक मराठी इंग्लिश सगळेच करताय, तर कृपया जे राज्यसेवेचा अभ्यास करताय पर्टिक्युलरली पहिल्या अटेम्प्टवाले लोक लक्षात घ्या, पहिल्या अटेम्प्टवाले लोक राज्यसेवेचा जर अभ्यास करत आहात तर लक्षात घ्या, लोक नोट्स काढायला नाही म्हणतात. कंबाईनचा अभ्यास करणारे लोक सुद्धा नोट्स काढा, मराठी इंग्रजीच्या सुद्धा नोट्स काढा, लँग्वेजचा अभ्यास करणारे लोक मराठी आणि इंग्लिशच्या सुद्धा ग्रामरच्या नोट्स काढा. तुम्ही म्हणणार की ह्या नोट्स कशाला, कारण की तुम्हाला जे कंबाईनचा आहे राज्यसेवेचा अभ्यास करणाऱ्या लोकांनी आता नोट्स नाही काढला मराठी इंग्लिशच्या तरी चालेल, परंतु कंबाईनचा अभ्यास करणाऱ्या लोकांनी मराठी इंग्लिशच्या नोट्स परत करा. राज्यसेवेच्या लोकांनी at least at least G S two, G S three आणि तुमचा लेटेस्ट म्हणूयात जॉग्रफीचा काही पार्ट आणि त्यानंतर लेटेस्ट से तुमचा सायन्स अँड टेकचा काही पार्ट, या गोष्टीवर काम करा आणि यातून आपला फोकस चालू ठेवा. कारण की आपला अभ्यास पूर्णपणे याच अनुषंगाने असेल की माझी प्रायोरिटी ही त्या तीन दिवसामध्ये रिव्हिजन करण्याची आहे, तीन दिवसात सहा पेपर. आणि त्यामुळे जे लोक पुन्हा एकदा फर्स्ट अटेम्प्टवाले आहेत त्या फर्स्ट अटेम्प्टवाल्यांसाठी कृपया लक्षात घ्या, फर्स्ट अटेम्प्टवाल्यांसाठी आपल्याला नोट शिवाय पर्याय नाही, भले वेळ लागला तरी चालेल परंतु नोट शिवाय पुढे जायचं नाही. आलं लक्षात, राईट. आणि त्याच्यानंतर मग रिव्हिजन करा आणि मग स्वतःला टेस्ट करा आणि मग टेस्ट नंतर चुकांचं अनालिसिस करायचं आहे. आलं लक्षात, राईट. त्यामुळे जे लोक आत्ता जॉईन होत आहे त्यांनी सर्वांनी कृपया या पद्धतीने प्रिपरेशन चालू ठेवा. ठीक आहे, राईट. तुम्हाला असं वाटलं की आजपासून लक्षात घ्या, या आजच्या व्हिडिओला येण्याचं रिझन काय होतं, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की आता आपल्याला जाहिरात आलेली आहे आणि आता जोपर्यंत रिझल्ट लागत नाही तोपर्यंत आपण अनिश्चिततेमध्ये जगत आहोत आणि या अनिश्चिततेमध्ये जगत असताना आपला गोंधळ फार उडतो. आणि म्हणून पुन्हा एकदा मला वारंवार तुम्हाला सांगायचं की आपली प्रायोरिटी ही अभ्यास करण्याची असावी आणि मग हे नकारात्मक विचार किंवा कट ऑफचं डिस्कशन मला शिवणार नाही, माझ्यापर्यंत पोचणार नाही, असं जर तुम्हाला पाहिजे असेल तर सगळ्यात सुंदर आहे तुम्ही कृपया यामध्ये पडायचं नाही, सोशल मीडिया बंद ठेवायचा, मोबाईल बंद ठेवायचा आणि डेलीचा प्लॅन कागदावर बनवायचा आणि तो कागदावर बनवलेला प्लॅन आपल्याला छानपैकी एक्झिक्यूट करायचा असणार आहे. आलं लक्षात, राईट. मग बाकीच्या गोष्टींकडे लक्ष जाणार नाही. ठीक आहे, चला आले का सगळ्यांनी लाईक बटन दाबलेलं आहे. चला मी माझ्या शेवटच्या व्हिडिओ कंटेंटकडे आलोय, पटकन तुमचे काही प्रश्न असेल तर बोलतोय. मंथली प्लॅनिंग कसं करायचं, स्वाती मॅडम कोणता अभ्यास करता त्याच्यावर आहे. मंथली प्लॅनिंग कंबाईनचं करत असाल तर किती विषयाला बघा, जनरली लोक काय करतात सगळ्या विषयांना सारखं वेटेज द्यायचा प्रयत्न करतात. तर माझं काय म्हणणं आहे, कोणत्या विषयामध्ये जास्त मार्क येतात, समजा मराठी आणि इंग्रजी या ग्रामरचा विचार केला तर या मराठी आणि इंग्रजी ग्रामरमध्ये मराठीमध्ये मी अगदी अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पर्यंत सुद्धा जाऊ शकते आउट ऑफ फिफ्टी, परंतु इंग्रजीमध्ये मला माहिती आहे की बाबा पस्तीस सुद्धा खूप जास्त आहेत. मग अशा केसमध्ये ज्या लोकांना माहिती आहे की आपल्याला वेटेज इथे अवघड आहे, आपल्याला शक्य नाही हे करणं, तर त्या केसमध्ये चाळीसपर्यंत पुश करणं ओके, पण त्यापेक्षा जास्त नाही. याचा अर्थ याला किती वेळ द्यायचा आणि याला किती वेळ द्यायचा तुम्ही ठरवायचं. राज्यसेवा मुख्य परीक्षेमध्ये जी एस फोरचा अभ्यास करत असताना सुद्धा लोकांना तेच सांगतो की मार्क्स किती येणार आहे हे अंदाज घ्या आणि त्याच्यानुसार अभ्यास करत राहा.
येस अक्षय, डिस्क्रिप्टिव्ह आहे यावर्षी असणार आहे, don't worry, डिस्क्रिप्टिव्हच असणार आहे, डोंट वरी. त्यानंतर अक्षय क्लास लावायचा होता गोष्टी सम अक्षय एच आर डी आणि पॉलिटीसाठी आपल्या पुस्तकावर डिस्काउंट आहे आणि त्याच्यानंतर दहा टक्के डिस्काउंट असतो, तर दोन्ही डिस्काउंट एकत्र देऊ शकत नाही, तर कृपया लक्षात घ्या. त्याच्यामध्ये इतके एफर्ट्स आहे की तुम्हाला बॅच केल्यानंतर तुम्ही thank you म्हणायला याल, याची गॅरंटी. राज्यसेवा मेन्ससाठी स्टुडंट साठी स्टुडंटची स्टडीमध्ये सध्या काय पोझिशन असायला पाहिजे, मार्च आणि एप्रिलमध्ये काय करणे अपेक्षित आहे? धीरज लक्षात घ्या, मार्च पंधरा ते वीस पर्यंत तुमचं फर्स्ट रिडिंग आवरलेलं पाहिजे किंवा नोट्स मेकिंग झालेलं पाहिजे पहिल्या अटेम्प्टवाले, आणि तिथपासून तुमचं रिव्हिजन चालेल. ज्या लोकांचा पहिल्यापेक्षा दुसरा तिसरा चौथा अटेम्प्ट आहे त्यांनी आत्ता फेब्रुवारी एंडपर्यंत सगळं संपवायला पाहिजे आणि मार्च आणि मार्च आणि एप्रिलमध्ये त्यांची रिव्हिजन फोकस असायला पाहिजे, टेस्ट सिरीज फोकस असायला पाहिजे. ठीक आहे. डेली शेड्यूल कसं असावं? रोहित पाटील लक्षात घ्या, कोणतं डेली शेड्यूल पाहिजे तुम्हाला राज्यसेवा मेनसाठी ना, मग तुमचे कोणते विषय राहिले ते प्लॅन करा, त्याचे लेक्चर बघायचे का लेक्चर बघा, नोट्स काढा, नोट्स काढल्यानंतर त्याला रिवाईज करा, या अनुषंगाने शेड्यूल असावं. येस येस अक्षय डिस्क्रिप्टिव्ह असणार आहे. येस, डीवायएसपी वीस जागांमुळे कट ऑफमध्ये फरक पडेल का? हर्षवर्धन लक्षात घ्या, खूप जास्त फरक पडणार नाही डीवायएसपीच्या जागांचा, परंतु ज्यांनी डीवायएसपीच्या जागांचा विचार करून अभ्यास केला होता त्यांच्यासाठी निश्चितपणे ही चांगली बाब आहे. ठीक आहे. कि कट ऑफ किती जाईल नीरज? पुढच्या आजपासून मी म्हटलं तुम्हाला, आत्तापासून कदाचित व्हिडिओ संपेपर्यंत आयोगाचा रिझल्ट असेल किंवा पुढचे दहा बारा दिवस सुद्धा आयोग रिझल्ट लावणार नाही. अशा केसमध्ये कट ऑफ किती लागेल या चर्चेला याच्यानंतर विचारायचं नाही आणि कोणाशी बोलायचं पण नाही. आपला आपला अभ्यास चालू ठेवायचा आणि सांगायचं की हे आपल्याला आत्ता आपल्या याच्याविषयी काही माहिती नाही आहे, तर सरांनी पण सांगितलं डिस्कशन करायचं नाही, तर आपण याच्यामध्ये अडकणार नाही. चला, thank you, तुम्ही सर्व लोक आले. या व्हिडिओमध्ये मला जास्त काही सांगायचं नव्हतं, अनिश्चितता आहे जोपर्यंत रिझल्ट लागत नाही तोपर्यंतची, आणि त्यामुळे तुम्ही कृपया कोणत्याही केसमध्ये या अनिश्चिततेच्या काळामध्ये वेळ वाया घालू नका, कारण की ही वेळ सगळ्यात महत्त्वाची आहे. जोपर्यंत आयोग रिझल्ट लागत नाही तोपर्यंत आता आपण एका अशा झोनमध्ये असू की काय होईल, कसं होईल, काय होईल, कसं होईल. त्यावेळी डेलीचा प्लॅन बनवा, तुमच्या अभ्यासावर छानपैकी फोकस करा आणि छानपैकी प्रिपरेशन चालू ठेवत राहा. राईट. चेतन, एस एसाठी काय करायचं? एस एसाठी तुम्ही लोकरंग चतुरंग वाचा मराठीमध्ये, इंग्रजीमध्ये काही आर्टिकल्स वाचा, आणि त्याच्याही पलीकडे तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या ॲपवर डिस्क्रिप्टिव्हची बॅच आहे, डिस्क्रिप्टिव्ह लँग्वेजची, ज्याच्यामध्ये मुसळे सरांनी, नामदेव सरांनी फोकस केलेला आहे की डिस्क्रिप्टिव्हचा पेपर कसा लिहायचा. त्याच्यामध्ये तुमचे पेपर पण असतील, ते पेपरसुद्धा चेक करून देणार आहेत. ठीक आहे, चला मग, चला लोकांनी लाईक बटन दाबलेलं आहे. आता मी थांबतोय. तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा सांगतो की इथून पुढे जी अनिश्चितता आपण जगणार आहोत ती अनिश्चितता काढून टाकण्यासाठी मी हा शॉर्ट व्हिडिओ बनवला आणि त्या व्हिडिओमध्ये माझी भूमिका एवढीच राहिलेली आहे की <coughs> इरेझर कुठे गेला रे, तर या भू-, माझी जी भूमिका कायम राहिलेली आहे की तुमचा पूर्ण फोकस हा कसा असायला पाहिजे, मेन्स ओरिएंटेड जो काही विषय आहे त्या विषयाला धरून असला पाहिजे, बाकीचा आता विचार करायचा नाही. रवींद्र जाधव, एच आर डी आणि एच आरमध्ये तुमच्या बुकमधून सर्व कव्हर होईल का? हंड्रेड पर्सेंट कव्हर होईल आणि जे कव्हर होणार नाही त्याच्यामध्ये काय करायचं ते मी लेक्चरमध्ये सांगितलेलं आहे. ठीक आहे, चला thank you. या व्हिडिओमध्ये इतकंच. तुमच्या सर्वांचे आभार. अ, तुम्ही छानपैकी प्रिपरेशन करत राहा, आरोग्य सांभाळा आणि छानपैकी प्रिपरेशन करत राहा. All the very best. Thank you very much. पुन्हा एकदा खूप सारं thank you, खूप सारं thank you, thank you.